आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Rashtrawadi काँग्रेसमधील फुटीनंतर बारामती लोकसभा मतदारसंघ चर्चेत आलाय. विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या निवडणुकीच्या रिंगणात उभे राहण्याची शक्यता आहे. बारामतीमधील राजकीय वातावरण तापण्यास सुरुवात झाली असताना शरद पवारांनी याबाबत प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
सुनेत्रा पवार तर त्या देखील भेटीगाठी घेत आहेत, सक्रिय होत आहेत आणि त्यांच्या उमेदवारीची चर्चा.
असं लोकशाहीमध्ये कुणाला उभं राहायचा अधिकार आहे, त्याच्यात काही चिंता करायची. आनंद आहे, कुणी नवीन उमेदवार येत असतो.
सर, बारामतीच्या निवडणुकीच्या बाबतीत राष्ट्रीय पातळीवर उत्सुकता निर्माण झाली आणि विरोधी पक्ष असं म्हणतो की पवार साहेबांना आम्ही बारामतीत अडकून ठेवणार या सगळ्या पार्श्वभूमीवर. तुम्हाला काय वाटतं तुम्हाला या सगळ्या?
ठीक आहे. असं आहे, मी आतापर्यंत फक्त चौदा निवडणुका लढलो. आतापर्यंत चौदा निवडणुका मी लढलोय, त्यातल्या सात निवडणुका लोकसभेच्या होत्या. कधी मी अडकून पडलेलं दिसलं नाही. चौदा निवडणुकीत नाही पडलं तर हे काय करणार?
सर सर बारामतीमध्ये एक पत्रक व्हायरल होतं, एक बारामती बारामतीकर या नात्याने, त्यात असं लिहिलं गेलं की पवार कुटुंबात का फूट पडली, का तर आप्पासाहेब पवार राजकारणात येणार होते, नंतर राजेंद्र पवार येणार होते.
चला चला चला, फालतू प्रश्न विचारू नका. कोणाचं पत्रक माहिती नाही, कुणी काढलं माहिती नाही, त्याला अर्थ नाही, त्याचं मी कशासाठी त्याला उत्तर देईल?
साहेब, अजितदादांच्या साहेब, अजितदादांच्या
आणि मला त्याच्या भाष्य करायचं नाही. मी फक्त आता लोकसत्तेचा अग्रलेख.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.